मी श्रुती वनकळस, ॲग्री कॉलेजची स्टुडंट आहे. हे जे क्रॉप तुम्ही बघताय ती शतावरी. हे मेडिसिनल क्रॉप आहे. औषधी वनस्पती ही औषधांसाठी यूज केला जातो. 5 स्टार हॉटेल्समध्ये सॅलड आणि सूपसाठी पण वापरली जाते ही. Mostly diabetes, kidney stone, kidney कॅन्सरमध्ये use केला जातो याचा. आणि एकदा लावलं की 8 ते 10 वर्ष पीक जातं ही जमिनीत. एकरी 1.5 ते 2 टनपर्यंत उत्पन्न भेटतं. आणि हा जो पार्ट बघताय, ह्याचे कोंब वापरले जातात. या कोंबांपासून पावडर वगैरे बनवली जाते आणि त्याच्या फ्रूटपासून ऑइल एक्स्ट्रॅक्शन करतात आणि त्या पानांची भाजी वगैरे केली जाते. Thank you.
याचं एकरी उत्पन्न वगैरे कसं आहे?
एकरी उत्पन्न 1.5 ते 2 टनपर्यंत भेटतं.
आणि याला ॲव्हरेज मार्केट वगैरे कसं भेटतं?
ॲव्हरेज मार्केट 150 रुपये किलोपर्यंत भेटतो. आणि जर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर करायचं असेल तर बारामती ॲग्रो सगळं मार्केटिंग वगैरे हँडल करतो तुमचं.
वातावरण वगैरे कसं हवं असतं याला?
कोणत्याही वातावरणात येते ही. पाणी पण कमी लागतं, डिसीज पेस्ट पण जास्त येत नाहीत आणि जमीन पण कोणतीही चालते, हलक्यातल्या हलक्या जमिनीवर पण येते.
सीझन वगैरे कोणता असतो?
जुलै ऑगस्टमध्ये लावावं लागतं. रोपं मिळतात याची, रोपं लावावं लागतात.
चालेल, thank you madam.
Welcome.